आपले राज्य आपले असे आहेत आपले मंत्री या मालिकेत आज आपण अ, अजित पवार गटाचे अहमदपूर येथील जे मंत्री आहेत बाबासाहेब पाटील त्यांच्या संदर्भात अ, एक माहिती घेणार घेत आहोत. त्यांचं वय पासष्ट असून ते बी एपर्यंत शिकलेले आहेत. तर या मंत्र्याविषयी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा एक तळागाळातील कार्यकर्ता म्हणून या अ, मंत्र्याची ओळख करून घ्यायला पाहिजे, या बाबासाहेब पाटील यांची ओळख करून घ्यायला पाहिजे. कारण साधारण शिरूर ताजबंद या सहकारी सोसायटीमध्ये त्यांनी काम सुरू केलं आणि या सोसायटीमध्ये आपलं जे त्यांनी काम सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील किंवा गावातील लोकांचे जर स संपर्क असतील वगैरे वगैरे बाबतीत त्यांनी विविध प्रकारे आपलं कामकाज करून पुढे त्याच्यानंतर ते स्थानिक स्वराज्य संस्था ज्या असतात म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषद अशा विविध संस्था ज्या असतात त्याच्यामध्ये सदस्य म्हणून निवडून आले. त्याच्यानंतर नंतर जिल्हा बँक असते, त्या जिल्हा बँकेवर ते एक संचालक म्हणून निवडून आले, म्हणजे बँकेवरच ते काम करत होते जास्त वेळ. त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य म्हणूनही त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केले. म्हणजे जिल्हा परिषद सदस्य मंत्री होऊ शकतात, जिल्हा परिषद सदस्य आमदार होऊ शकतात, सोसायटीचे सदस्य मंत्री होऊ शकतात, सोसायटीचे चेअरमन मंत्री होऊ शकतात, सोसायटीचे एक सभासद मंत्री होऊ शकतात, सोसाय त्यानंतर पंचायत समितीचे स एक सदस्य मंत्री होऊ शकतात. आणि अशा विविध प्रकारे जे सर्वसामान्य तळागाळामध्ये जर तुम्ही काम करीत राहिले आणि लोकांना ते काम जर पटलं तर तुम्ही पुढं मोठमोठी पदं तुमच्याकडे आपोआप चालून येतात. याचं हे एक उदाहरण आहे बाबासाहेब पाटील. आता ते सोसायटीत बिनविरोध निवडून आले होते आणि तिथं तिथून त्यांचा राजकारणाचा प्रारंभ झाला. हा कुठं? शिरूर ताजबंदमधून, शिरूर ताजबंद विविध सहकारी सोसायटीमध्ये तिथून. त्यानंतर मग ते ज जिल्हा परिषदेवर तर पंधरा वर्षच होते सदस्य म्हणून. त्यानंतर एक जिल्हा बँकेचे पाच वेळा ते संचालक म्हणूनही त्यांनी काम केलं आणि त्यानंतर एकदा जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षपदाची जबाबदारी त्यांना मिळाली. म्हणजे जे आपण काही काम करतो तर त्याच्या पाठीमागं ते काम चांगलं जर असेल तर ते पदं आपोआप पाठीमागं येतात, असा एक भाग आहे त्याच्यामधला, आणि तो सदस्य झाला. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे ब्याण्णव ते सत्त्याण्णवमध्ये या पाच वर्षाच्या कालावधीत जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष, आता ते जिल्हा परिषद सदस्य होते, त्यानंतर परत जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांना मिळालं. तर ते उपाध्यक्ष म्हणून त्यांनी केलेलं काम मोस्ट वाखाणण्याजोगं आहे आणि जिल्हा परिषदेमार्फत आपल्या मतदारसंघात त्यांनी फार मोठ्या प्र पद्धतीचं काम केलेलं आहे. म्हणजे जिल्हा परिषद ही संपूर्ण जिल्ह्यामध्येच असते, पण त्यांनी एक जो हा जो मतदार अहमदपूर मतदारसंघ आहे यावर त्यांनी विशेष लक्ष केंद्रित केलं आणि लोकांना माहीत झालं की हे बाबासाहेब पाटील हे चांगले कार्यकर्ते आहेत. त्यानंतर दोन हजार नऊ आणि ते दोन हजार चौदा या काळामध्ये ते परत विधानसभेवर निवडून आले अहमदपूर या मतदारसंघातून. त्यानंतर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस ते निवडून आले. त्यानंतर दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळामध्ये त्यांनी विधानसभेवर ते निवडून आले. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून एखाद्या माणसाला पदं मिळायची तर ती पदं कशा पद्धतीने आणि कशी मिळतील हे काही सांगता येत नाही. पण तुमचं कार्य जर चालू राहिलं आणि तुम्ही संपूर्णपणे चांगल्या पद्धतीचं कार्य राहिलं तर पदं तुमच्या पाठीमागे आपोआप येतात, याचा हा नमुना आहे. आता त्यांना एक मंत्रिमंडळात देवेंद्र फड फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये अजित पवार गटातर्फे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे अजित पवार गट आहे त्या गटातर्फे यांना मंत्री म्हणून घेण्यात आलेले आहे अहमदपूरच्या. तर आता हा फार विशेष महत्त्वाचा योग आहे, कारण त्यांचं आधुनिक शेती, वाचन, समाजसेवा आणि खेळाचा छंद हे ते हे त्यांना आहे. तर त्यामुळं आता शेतकऱ्यांचे प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये सुटतील किंवा शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी देखील हे फार मोठं प्रयत्न करतील अशी आशा करायला काही हरकत नाही आहे, कारण त्यांना आधुनिक शेतीचा भाग तर आहे. त्यानंतर त्यांचा दुसरं जो भाग आहे तो आहे समाजसेवा. तर समाजसेवेच्या दृष्टिकोनातून आणि त्यांना एक आपल्या मतदारसंघात दुहेरी चांगल्या पद्धतीचे खेड्यापाड्यापर्यंत जाणारे रस्ते, त्याच्यानंतर प्रत्येक गावामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय प्रत्येक गावामध्ये करायची, एकाच गावामध्ये नाही करायची, सगळ्या गावांमध्ये पिण्याची पाण्याची सोय त्यांना करावी लागणार आहे. म्हणजे डोक्या माऊलींच्या डोक्यावरचा जो हंडा आहे तो आता उतरणार, त्यांना नळ्याने पाणी गावखेड्यापर्यंत मिळणार, हा एक भाग आहे. त्याच्यानंतर त्यानंतर दोन तीन मैलावर किंवा दोन तीन किलोमीटरवर आरोग्य केंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्राचा एखाद्या शा शाखा किंवा एखादी डॉक्टर म्हणजे आरोग्य तपासण्या करण्यासाठी दर आठवड्याला गावात पंधरा दिवसाला किंवा योग्य पद्धतीने जर गावात त्यांचं शिबिर घेण्याचं ठरलं तर तोही प्रश्न त्यांना करता येणं शक्य आहे. त्यानंतर हे जे व्यक्तिगत लाभाच्या ज्या योजना आहेत, लाडकी बहीण योजना आहे, वयोवृद्ध योजना आहे, इंदिरा गांधी योजना आहेत किंवा इतर इतर अशा अनेक योजना आहेत की शेतकरी सन्मान योजना आहेत किंवा मुख्यमंत्री सडक योजना आहेत किंवा घरकुल योजना आहेत. अशा अनेक प्रकारच्या योजना ज्या ग्रामपंचायतीपासून एक तहसील कार्यालयापासून तर जिल्हा परिषदेपर्यंत किंवा सरकारपर्यंत राबवता येतात. अशा ज्या योजना आहेत या राबवण्यासाठी त्यांना नुसते त्यांनी आदेश जरी दिले तरी ह्या योजना मतदारसंघामध्ये प्रत्येक घरोघर पोहोचवण्यासाठी प्रयत्न होऊ शकतात. त्यानंतर एक महत्त्वाचं म्हणजे बाकीचे जे राहिलेले आहेत त्या योजना आणि पाण्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न आणि शैक्षणिक आणि बेरोजगार हे दोन महत्त्वाचे जे प्रश्न आहेत की शिक्षण संस्थामध्ये विद्यार्थ्यांना मोफत आणि चांगल्या प प्रतीचं शिक्षण मिळावं हा एक भाग आणि त्याबरोबरच एक विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचा रोजगार मिळाला पाहिजे किंवा विद्यार्थी दशेतून समजा एक विद्यार्थी बारावी पास झाला, त्याला पुढं शिक्षणासाठी काही नाही आहे तर त्याला रोजगार मिळाला पाहिजे. त्यानंतर उच्च शिक्षण घेण्यासाठी बाहेर जाणारे जे लोक आहेत त्यांनी उच्च शिक्षण घरात आले उच्च शिक्षण घेऊन तर त्यांना रोजगार मिळाला पाहिजे किंवा गावातील दहावी बारावी शिकलेले आणि पुढं शिक्षण न घेऊ शकलेले असे काही लोक आहेत त्यांना रोजगार मिळाला पाहिजे. आणि हे रोजगार मिळवण्यासाठी काही उद्योग उद्योगाचं जाळं मतदारसंघात केलं पाहिजे आणि त्याबरोबर शेती प्रक्रिया मालावर शेतीमालावर प्रक्रिया उद्योग तो सुरू केले पाहिजे किंवा इतर असं अनेक लोकांचं हित जर जपवण्याचं काम जर त्यांनी केलं तर या मतदारसंघाचा आणि जिल्ह्याचा काला कायापालट होऊ शकतो. निव्वळ राजकारण राजकारण करत करत शेवटपर्यंत गेलं तर असे आले किती गेले किती असे काही ठिकाणी एक मंत्र्यांचा प्रश्न निर्माण होतो. लोकांना माहीत नसतं कोण मंत्री झालं आणि कोण कुठं झालं म्हणून. आज मी जेव्हा आम्ही हे लोकांचे जे व्हिडिओ बघतो आमदारांचे किंवा खासदारांचे मंत्र्यांचे, त्यामुळं त्या त्या मतदारसंघामध्ये कोण लोक जास्त या पद्धतीने काही कॉमेंटही करत नाही. काही कॉमेंट तर फार फार वेगळ्या पद्धतीच्या कॉमेंट करत असतात काही लोक. तर तेव्हा यांना हे जे बाबासाहेब पाटील आहेत यांना आपण शुभेच्छा देऊ. आमचा हा A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात.
भारतात बघत असतात. तर आपण या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब, शेअर, लाईक करा आणि या मतदार तुमच्या मतदारसंघातील जे प्रश्न महत्त्वाचे आहेत ते कशा पद्धतीने सोडवले पाहिजेत ते करण्यासाठी तुमच्या एक कॉमेंट केल्या तर त्या मंत्र्यापर्यंत आपल्याला पोहोचवता येतात. म्हणजे त्या दृष्टीतून आपण जास्तीत जास्त कॉमेंट करा. आणि एक महत्त्वाची गोष्ट दुसरी म्हणजे या या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.